मला पुन्हा तेच ऐकायचं नाहीये माझी ईश्वरी.
ओके फाईन, नाही बोलणार. You are impossible.
नमस्कार. मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे की इंटरव्ह्यू मध्ये वाटेल ते प्रश्न विचारले जात असतात आणि ईश्वरीला त्रास देण्याचा प्रयत्न केला जात असतो. खरं तर अर्णवला या गोष्टींचा खूप राग आलेला असतो, त्यामुळे अर्णव खूप चिडलेला असतो. कारण ईश्वरीला डायरेक्टली प्रश्न विचारलेला आहे की तुम्ही पैशांसाठी एएसआर सोबत लग्न केलेलं आहे, ऑलरेडी तुमचं लग्न जमलेलं होतं, ते लग्न मोडून तुम्ही हे लग्न करण्याचा निर्णय घेतलेला आहे तो फक्त आणि फक्त पैशांसाठी. तेव्हा अर्णव म्हणतो, तुम्हाला माहिती आहे का की ईश्वरीच्या मनाची श्रीमंती, ईश्वरीच्या मनाची श्रीमंती ही माझ्याकडे असलेल्या पैशांपेक्षा खूप मोठी आहे. कारण तुम्हाला माहीतच नाहीये ना, कारण जेव्हा माझ्या गाडीची एक्सपेन्सिव्ह काच तिच्याकडून फुटली होती, ऍक्सिडेंटली ते घडलं होतं, तरीही तिने स्वतः माझ्या कंपनीमध्ये काम करून ते पैसे फेडलेले होते आणि त्याचबरोबर तिने माझ्या कंपनीमध्ये काम करून ते पैसे फेडून तिनं तिचा स्वाभिमान जपलेला होता. तुम्हाला माहितीये का ती किती हार्ड वर्किंग आहे, ती किती, तिचं मन किती निर्मळ आहे ते. तिच्यासाठी पैसा महत्वाचा नाहीये, तिच्यासाठी नाते महत्वाचे. तिनं काय सॅक्रिफाईस केलं ह्या गोष्टी तुम्हाला माहिती आहेत का? तुम्हाला तोंड दिले म्हणून तुम्ही वाटेल ते प्रश्न विचारताय आणि माझ्या बायकोचा, माझ्या ईश्वरीचा तुम्ही अपमान करताय. हे ऐकून ईश्वरीला तर धक्काच बसलेला असतो. अर्णव तो पॉडकास्ट घेणारा जो आहे त्याला चांगलाच सुनावत असतो. अर्णव म्हणत असतो की बास झालं, आतापर्यंत तुमच्याकडून खूप ऐकून घेतलेलं होतं, पण आता नाही, एक शब्दही तुमच्याकडून ऐकून घेतला जाणार नाही. आणि तुम्हाला जे प्रश्न पडलेत ना की काय करायचंय, कसं करायचंय, तर त्या प्रश्नांची उत्तरं ना मी देते तुम्हाला. आता सांगा, तुम्हाला तुमच्याकडे ज्या लोकांचे प्रश्न आलेत ना त्यांना सांगा, माझी ईश्वरी ही प्युअर आहे, कारण तिने कधीच कुणाला कुणाचा कुणाचा पैशांसाठी वापर केलेला नाही. तिच्या मनात फक्त आणि फक्त प्रेम आहे, ती निर्मळ मनाची आहे आणि म्हणूनच तिने आता माझ्यासोबत आहे हे सगळं अर्णव बोलत असतो. तेव्हा मात्र ईश्वरी पाहतच राहते. ईश्वरीला खरं तर धक्का बसलेला असतो, कारण ज्या गोष्टी घडलेल्या असतात त्या विचित्र पद्धतीने झालेल्या असतात. ईश्वरीला वाटलंच नव्हतं की अशा पद्धतीने काहीतरी तिथे होईल किंवा अर्णव अशा पद्धतीने बोलेल. अर्णव सांगत असतो की माझी ईश्वरी ही गोल्ड हार्टेड आहे. आणि तेव्हा मात्र इकडे या ईश्वरीचं कौतुक ऐकत असताना मात्र लावण्या, वल्लरी आणि त्याचबरोबर राकेश यांची तोंड मात्र पाहण्यासारखी झालेली असतात आणि त्यांना कळायचं बंद झालेलं असतं, कारण ईश्वरीने मनापासून ज्या गोष्टी केलेल्या असतात त्या तिथे समोर येत असतात. ईश्वरीच्या मन किती निर्मळ आहे, ईश्वरी का चांगली आहे, मी तिच्याबरोबर लग्न केले का, खरं तर मी नशीबवान आहे, तिच्यासारखा लाईफ पार्टनर मला मिळालेला आहे असं अर्णव सांगत असतो. आता मात्र इकडे सगळ्यांची तोंड बंद झालेली असतात, सगळ्यांना कळायचं बंद झालेलं असतं की हे सगळं काय ऐकतोय आपण, या सगळ्या गोष्टी काय घडतायत असा प्रश्न त्यांना पडलेला असतो. आणि अर्णवने मात्र भरभरून ईश्वरीचं कौतुक केलेलं असतं आणि दाखवून दिलेलं असतं की ईश्वरी किती चांगली आहे ते. आता खऱ्या अर्थाने अर्णवने त्याच्या मनात असलेलं ईश्वरीबद्दलचं प्रेम व्यक्त करत असतो खरं तर या पॉडकास्टच्या माध्यमातून. खऱ्या अर्थाने ईश्वरीच्या बाबतीतल्या ह्या ज्या गोष्टी असतात त्या समोर येत असतात आणि सगळेजण तिथे कौतुकाने पाहत असतात. अर्णव.